नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवलीतील गौतम सिंघानिया ग्लोबल स्कूलच्या नव्या इमारतीचे भूमिपूजन संस्थेच्या संचालक रेवती श्रीनिवासन आणि ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दिपेश म्हात्रे यांच्या हस्ते भूमिपूजन. डोंबिवलीकर विद्यार्थ्यांना मिळणार अत्याधुनिक सुविधा आणि उच्च दर्जाचे शिक्षण. गौतम सिंघानिया ग्लोबल स्कूलच्या आज मोठा गाव.
स्वामीनारायण स्थिती इथे भूमिपूजन आज झालेले आहे. ही एक इंटरनॅशनल स्टँडर्ड स्कूल डोंबिवलीमध्ये आपण करत आहोत आणि आज स्कूलच्या बिल्डिंगचे भूमिपूजन झाले आहे. दोन वर्ष झाले शाळा सुरू आहे. साडेतीनशे विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षण घेतात आणि रेवती मॅडमच्या नेतृत्वाखाली देवते मॅडमच्या देशात विविध संस्थावरती मुख्य पदावर अशा एक व्यक्तिमत्व आमच्या शाळेला पाठबळ देतात. शाळेचे मॅनेजमेंट बघतात. ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. ही शाळा वेगळी पण असं असणार आहे की दोन एकरची ग्राउंड असलेली डोंबिवलीतील एकमेव शाळा असणार आहे. त्याचबरोबर स्पोर्ट अकॅडमी व synthetic track, table tennis, badminton court, football court, cricket ground अशा विविध स्पोर्ट फॅसिलिटी विद्यार्थीसाठी अशा विविध स्पोर्ट्स फॅसिलिटी विद्यार्थ्यांसाठी शाळेमध्ये असणार आहे आणि ठाणे जिल्ह्यातील ही एकमेव सुंदर शाळा असणार आहे.
आणि कधीपर्यंत हे काम पूर्ण होईल?
अ, गौतम सिंघानिया ग्लोबल स्कूलचं आज अ, मोठागाव स्वामीनारायण सिटी इथे भूमिपूजन झालेलं आहे. ही एक इंटरनॅशनल स्टँडर्डची स्कूल डोंबिवलीमध्ये आपण करतो आहे आणि आज या स्कूलच्या बिल्डिंगचं भूमिपूजन झालेलं आहे. दोन वर्ष झाली ही शाळा ऑलरेडी सुरू आहे. साडेतीनशे विद्यार्थी आज या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत आणि रेवती मॅमच्या नेतृत्वाखाली, रेवती मॅम ज्या आज देशातल्या विविध संस्थांवरती एक मुख्य पदावर आहेत, अशा एक व्यक्तिमत्व आमच्या शाळेला पाठबळ देत आहेत आणि त्या शाळेचं मॅनेजमेंट बघत आहेत, हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. ही शाळेचं वेगळेपण असं असणार आहे की ही दोन एकरचं ग्राउंड असलेली एकमेव डोंबिवलीतली शाळा असणार आहे. त्याचबरोबर इथे एक स्पोर्ट्स अकॅडमी आपण सुरू करतो आहे, ज्याच्यामध्ये synthetic track, table tennis, badminton court, football court, cricket ground अशा विविध स्पोर्ट्स फॅसिलिटीज देखील विद्यार्थ्यांसाठी या शाळेमध्ये असणार आहेत आणि ठाणे जिल्ह्यातली ही सर्वात सुंदर शाळा असेल असा आमचा प्रयत्न राहणार आहे.
आज एक बहुत ही पवित्र दिवस है. आज रामनवमी है और हम सब यहाँ पे इकट्ठे हुए हैं इस स्कूल की भूमि पूजन के लिए. ये गौतम सिंघानिया ग्लोबल स्कूल है डोंबिवली में और ये ऐसा स्कूल है जो मॉडर्न फैसिलिटीज़ हैं, जो अपडेटेड और अप टू डेट फैसिलिटीज़ जो बच्चों के लिए दे सकते हैं. लेबोरेटरीज़ होगा या कंप्यूटर्स होंगे, जो भी है, ए I lab होगी.
सबसे ज़्यादा मुझे ये अच्छा लगता है कि उनके पास दो एकड़ का पूरा ग्राउंड है, जो बच्चों को मतलब खेलने के लिए बहुत ही यूज़फुल रहेगा. यहाँ पे हम स्पोर्ट्स एकेडमी बनाना चाहते हैं, जो बच्चे यहाँ पे ट्रेन होके फिर नेशनल्स और इंटरनेशनल लेवल तक भी जा सकते हैं. वो हमारी इच्छा है. और हम चाहते हैं कि बच्चों को मतलब पढ़ लिखना तो है ही, लेकिन पढ़ लिख कर बनने से पहले वो इंसान बने और उसके लिए ये स्कूल इतना एम्फेसिस देगा वैल्यूज़ में, जिससे कि इनकी जो वैल्यू सिस्टम है वो अच्छे बने और हमारे लिए अपने नेशन बिल्डिंग में काम आए. तो वही हम चाहते हैं. और यहाँ पे वातावरण इतना ब्यूटीफुल है, सब खुला है और कितने सारे पेड़ पौधे हैं, तो मुझे लगता है कि ये बहुत ही पोल्यूशन फ्री जगह होगी जहाँ पे बच्चे बहुत एंजॉय करेंगे. तो मेरा ये एक साल लगेगा ख़त्म होने में, तो एक साल के अंदर सारे बच्चे यहाँ पे शिफ्ट हो जाएंगे.
कब तक ये पूरा होगा? Thank.
Thank you.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.